नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नगरी पद्धतीचं कांद्याच्या पातीचं हाटून गोळ्याचं बेसन कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला कांद्याच्या पातीचं गोळ्याचं बेसन करायचं आहे, खूप चवीला छान लागतं. तर आता आपल्याला बेसन करायचं आणि त्यासाठी आपल्याला वाटण तयार करायचं आहे. इथे मी गावठी लसूण घेतलेला आहे, हातावर चोळून घेतलेला आहे वीस पंचवीस पाकळ्या. त्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे मिरच्या घ्यायच्या आहे. इथे मी सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक चमचा इथे जिरं घेतलेलं आहे. आता हे आपल्याला पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पाणी न घालता जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर आपल्याला बेसन बनवायचं त्यासाठी कढई गॅसवर गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला तेल. तर इथे मी चार चमचे तेल घेतलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये आपल्याला फक्त मोहरी घालायची आहे, कारण आपण जिरं हे वाटणात घातलेलं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी आपल्याला छान अशी फुलवून घ्यायची आहे. इथे बघा, मोहरी तडतडली की लगेच यामध्ये आपल्याला जे वाटण तयार केलं ते यामध्ये घालायचं आहे आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि दोन ते तीन मिनिटे आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतल्यामुळे काय होतं, लसणामुळे चवसुद्धा खूप छान येते आणि कच्चेपणा हा कमी होतो. तर बघा, लसूण मिरची छान अशी परतून झालेली आहे आणि लसणाचा वास अतिशय खमंग असा सुटलेला आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. आता तुम्हाला थोडासा यावरती अंधार वाटत असेल, थोडीशी लाईट कमी आहे, कारण मी माझ्या आईच्या घरी आलेले आहे आणि तिथे मी ही रेसिपी करत आहे. कारण नगर भागामध्ये हे बेसन खूप आवडीने केलं जातं आणि अतिशय चविष्ट होतं. तर हळदसुद्धा आपण परतून घेतलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे मी एक वाटी कांद्याची पात घेतलेली आहे. आता ही कांद्याची पात एकदम कोवळी आहे आणि जी रोपाची असते ना तीच पात आहे, ती यामध्ये आपल्याला घालायची आहे. आता ही सुद्धा आपण परतून घेऊ, एक दोन मिनिटे फक्त परतून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच यामध्ये घालायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला किती बेसन करायचं त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं आहे. इथे मी दोन ग्लास पाणी घालणार आहे. आता पाणी घातल्यानंतर आपल्याला मोठी उकळी काढायची आहे. तर इथे पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मी इथे घेतलेलं आहे एक वाटी डाळीचं पीठ. अगदी थोडं थोडं घालायचं आणि गठोळ्या मोडत राहायचं आहे.
खूप एकदम पटकन टाकायचं नाही, जास्त टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं आणि गठुळ्या मोडत राहायच्या आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची, म्हणजे काय होतं ह्या गठुळ्या छान अशा शिजल्या जातात आणि पटकन घोटल्या जातात आणि मिक्ससुद्धा होतात. आता हे सगळं पीठ आपण थोडं थोडं करून टाकून घेऊ. आता इथे मी सगळं उकळलेल्या पाण्यामध्ये हे पीठ घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला फक्त अशा पद्धतीने ह्या गाठी मोडून घ्यायच्या आहे. एकदम सगळ्या गाठी मोडायच्या, कुठेही थांबायचं नाही किंवा गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची नाही. तर इथे आपण सगळ्या गाठी मोडून घेतलेल्या आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि थोड्याफार जरी राहिल्या तरी आपण त्या नंतर ह्या वाफेवर शिजवून घेणार, त्यावेळेस त्या फुटल्या जातात. तर यावरती आपण अर्धवट आपल्याला झाकण ठेवायचं आहे अगदी पाच मिनिटासाठी. तर इथे बघा पाच मिनिटानंतर बेसनाला छान अशी उकळी आलेली आहे आणि बेसन हे आपलं शिजलेलं आहे. आता यामध्ये अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बेसन शिजलं हे कसं कळायचं, ज्यावेळेस उकळी येते त्यावेळेस एकदम शाईन येते वरती, त्यावेळेस समजायचं का आपलं बेसन हे इथे शिजून तयार झालेलं आहे. आणि अतिशय सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला बेसन कसं बनवायचं याची रेसिपी दाखवलेली आहे. तर ह्या अशा सोप्या पद्धतीने तुम्ही हे बेसन जरूर करून बघा, कारण बाजरीची भाकरी ज्वारीच्या भाकरीबरोबर अप्रतिम लागतं आणि एकदम कमी साहित्यामध्ये होतं. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही हाटून कांद्याच्या पातीचं गोळ्याचं बेसन जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.